नमस्कार, बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुढील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल, आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करत चला. पाहूयात हवामान अंदाज. शेतकरी मित्रांनो, तेरा सप्टेंबरपर्यंत आपल्या शेतीची कामे आटपून घ्या, कारण तेरा सप्टेंबरनंतर महाराष्ट्रामध्ये परतीच्या पावसाला सुरुवात होणार आहे. तेरा सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रावर हवेचे दाब वाढलेले आहेत, पण त्यानंतर हवेचे दाब कमी होऊन
हाव.
तेरा तारखेपासून जोरदार पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. कोणत्या भागात किती पाऊस पडेल आपल्या चॅनलवर त्याची अपडेट देण्यात येईलच. ती अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करत चला आणि शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.